रान पाखरे किलबिल करती ग, दर्या खोऱ्यान नटली धरती ग. चला करा ग तयारी जाऊ बाजारी, घेऊन दही दूध भात घागरी. हो हो
पाखरे किलबिल करती ग, खोऱ्यान नटली धरती ग. चला करा ग तयारी जाऊ बाजारी, घेऊ दही दूध भात घागरी. हो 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 हो.
रान पाखरे किलबिल करती ग, दर्या खोऱ्यान नटली धरती ग. चला करा ग तयारी जाऊ बाजारी, घेऊन दही दूध भात घागरी. हो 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 हो.
अरे ह्याला काय झालं बघ पुढं. हा बघ.
अरे पेंद्या,
हा
काय त्यांना कशाला आणलंस रे?
मऊ मऊ लागत.
काय?
हा चांगलाच करपटला दिसतो.
इकडे असं म्हणतो ना, हिचा हात का बघ.
करपटलाय करपटलाय.
काय
हा? तो करपटलाय, पाटलाय ना मग.
तुझ्या वयाची
ए,
कशाला पुढे धावता बाई, धावा.
त्या गवळी ठीक आहे, पण टोनक काय करतो मग?
हा
मला काय वाटेल रे?
जा जा बघ जरा, नाही तर आपला करता
मर तिकडे.
कोण आहेस रे तू?
साध्या माणसांना मी ओळखत सुद्धा नाही.
कोण आहे तरी बोला मग तू.
अडकलंय अडकलंय काय तरी अडकलंय.
शब्द
हा जड येतोय, ताड आहे ना.
ताट आहे.
बघ बघ जरा.
तू कोण? मावशी?
नाही हौशी. ए, ती मावशी नव, ती हाय मोठी आई.
हम्म. मग त्यांची म्हटलं त्यांची. इकडे झगड्या इकडे.
जाऊ दे. ए,
काय तू इकडे ढकलतोय, तो तिकडे ढकलतोय, बांधाखाली जाऊन सांडेल ना मी.
पण हा खूप झाला वाटाणा.
काला वाटाणा होतो मी. तारा कलर कसला होता ना काल्या वाटाणाचा.
जरा अजून पाहिली ना वाटाणा पण राहणार नाही, जेवूच नाही.
मला काय कुठे काला वाटाणा उड्या मारील ना समाधान आपण नाही, बरोबर ना? अरे होय तरी मला कशाला आणलं सांगा ती.
होय.
हा मग
ए वाकड्या,
ए
तुझ्या नाकावरती दोन वेन्स करतायत का?
माझा पडला
तुझ्या नाकावरती वेन्स काय करतायत रे?
पुढे गेला, पुढे ये. तो वेगळी यायचं ना, तू मागे तिकडे. हा थांब, असं असं करू नको जरा, थांब ना, इकडे इकडे बोल. घेतला वेलची दिसताय. हा माझा विषय आहे विषय. हे बघ, इकडली नरम आणि इकडे जरा कडक आहे.
ह्या काय आहे?
असं काय गं?
काढतूसा काढतूसा.
अरे बाबा कारतुसा नव्वद का खैरा आहे
आता ह्या काय ते आहे?
आहेत ना मग हा बघ विषय विषय बघ.
काय आहे ते? मला वाटलं भांडी काय किश्या किश्या.
हा तुला काय दिसणार?
ए मावशी,
कसं
अरे बा, तुम्ही हात तरी कोण?
ढकलू नकोस ना. हा? जरा सरळ राहा ना.
धन्यवाद.
आहे काहीतरी.
प्रेक्षकांच्या मनापसंतीतून आलेलं पारितोषिक अर्णव जोशी यांच्याकडून संपूर्ण कार्यक्रमासाठी दोनशे रुपयाचं पारितोषिक आलंय. त्याचप्रमाणे सागर जोशी यांच्याकडून देखील दोनशे रुपयाचं पारितोषिक आलंय. त्याचप्रमाणे विजय तांदळे यांच्याकडून खास मावशीसाठी एकशे एक रुपयाचं पारितोषिक आलंय. मावशीने त्यांचं नाव घ्यायचं आहे विजय.
काल होता, आज नाही ना. आज आहे काय काय?
जकास.
बड्डे.
वर्डीत वरण डबल डबल वरण, वर्डीत वरण डबल डबल वरण. नाव काय?
विजय.
वर्डीत वरण डबल डबल वरण. आणि ह्या विजयरावांना तो रात्रीचाच करण.
महिपत जोशी यांच्याकडून मावशीसाठी एकशे एक रुपयाचं पारितोषिक आलंय. त्यांचं असं म्हणणं आहे की मावशीने अरुण जोशी यांचं नाव घ्यायचं आहे.
काचेच्या बशीत गाजराचा हलवा, काचेच्या बशीत गाजराचा हलवा.
मावशी
काय तुला
खीर का नाही? हलवा नको, मला खीर पाहिजे.
तुला बटाटे देऊ का? बटाटे देऊ नको.
हमरे
बस की. आता नाव कोणतं घ्यायचं ते विसरले बघ.
बाकी तुला बोललास कशाला?
अरुण
आता बोलणारच नाही.
बघ.
काचेच्या बशीत गाजराचा हलवा. आणि ह्या अरविंद रावांना कोणतरी वरच्या वाड्यात येऊन बोलवा.
त्याचप्रमाणे जयवंती जयवंती सीताराम जोशी यांच्याकडून संपूर्ण गवळणीसाठी एकशे एक रुपयाचं पारितोषिक आलंय. त्याचप्रमाणे रियांश प्रशांत जोशी यांच्या आजीकडून एक पारितोषिक असेल संपूर्ण गवळणीसाठी एकशे एक रुपयाचं पारितोषिक आलंय. तरी आम्ही श्री रवळनाथ रिमिक्स नमन मंडळ रत्नागिरी लेबर या सर्व पक्षाला त्यांचे सदस्य ऋणी आहोत. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.
तुला जरा चुकला ना तर तिकडे उठते.
बांधाखाली मी सर्व उभा आहे, कशाला माझ्या अंगात धावून येते?
मग तुम्ही आमच्या वाटेला सगळ्यात थांबलाय.
धावू हा काहीतरी बोलतोय बघ तुला. गोट्या केलाय. थांब जरा.
तिकडे तिकडे
तिकडनं जा, काहीतरी सांगतोय बघ कानात तुझ्या. तिकडच बघ.
त्याला दोन वरण दिल्यास,
वरण वरण. हा
त्याला प्लॅस्टिकच्या बनवला काचाच्या वाटीत खाल्लास,
हा काय बोलतोय?
जरा आठवत नाही, थांब जरा.
गाजराचा हलवा मगाशी हार घातलंस, वाटाणं वाटलंस, आम्हाला काय घेणार?
हा हलवा. मग तुला काय पाहिजे?
तुला कोणी भात
कोणी जवळ मला नाव घे, म्हणजे माझं नाव घे.
हा काय बडबडतोय?
खरंच थांब जरा.
आठवत नाही आहे, घे ना.
लाज वाटते जरी बायको आहे मग घेते ऐक.
नाही नाही
तरी पण नाही नाही
ते वाटा नाही, थांब की आता.
बोल ना आता. नाही.
थांब ना.
तर मला काय बोलत नाही ती. थांब. गच्चीत गच्ची गच्चीत झाड,
हा
गच्चीत झाड आणि झाडावरती फुलं, फुलांचा पडलाय सडा.
हा हा तिच्या कानाखाली म्हणा.
मार खाशील मला, मार खाशील, गप राहा.
नाव घ्यायचंय की नाही?
हा गेला.
रडू नको, रडू नको.
सरळ उभा राहा.
एक चहा आणि दोन खाई.
वा वा,
बटर नाही बटर.
मी तू एक बटर आहे बटर, त्यात जिरा टाकली ना बटर, म्हणून काला पडलाय बटरचा.
म्हणतेस का? अरे आवडतो.
थांब रे तू.
ऐक की आता एक चहा आणि दोन खारी, आणि तुमच्यापेक्षा तर पाटला तर रेडे नाही भारी.
हा बोल ना. हा
मला नाही बोलले, दोघांना बोलले.
गेला जाऊशी गेला ह्या घेतला त्या घेतला आणि हा मोठा रे हा.
मी वेगळा आहे.
बघ, माझा पहिला शब्द सांग रे जरा.
तुला काय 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 काय
माझा नवराचा शब्द सांग. मी तुझं नाव घेऊ?
मला पण नाही माहिती.
घे काय ते एकदा
मी मावशीचं नाव घेणार.
मग घे लवकर.
तर घे, मला काय करायचं आहे?
मी मावशीचं नाव घेणार.
शेती
काय झालं?
अरे मावशीचा पाव माझ्या पावावर आहे रे.
काढला की आवाज
पुढे दिसला पण नाही. पावर पाव काय पुढे काय पण तो दिसला पण नाही.
असा आणि असा बाजूला झालो.
काय
आता दिसलं.
हे बघ, तू जवळ नको येऊ घे. तुझं नाव येत यार.
तू रडू नको रे.
मावशी तुला रडायला येतंय, थांब जरा. तू ये पुढे जरा.
तू नाव घे रे आधी, इकडे नाव घे.
अरे वा, अरे वा,
तिच्याकडे बघून नाव घे.
तू आहे तर तू इकडे इकडे ये ना.
नाही नाही,
नको आता नको.
हे ढवळ्याला काय झालं तुला? अगं ये गं.
माझी जुनी मैत्रीण आहे ना ती.
आता काय तर इकडे ये.
हे बघ,
अरे बाबा थांब जरा, आता काय तर घेऊ दे पटकन.
हिच्या प्रेमात हिच्या प्रेमात मी दिवस रात्र जगलो.
आता काय तर मार खाऊ दे. काय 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 परत?
हिच्या प्रेमात मी दिवस रात्र जगलो आणि चिमूटभर खाऊन जमेल का?
हा अरे जमेल, हा जमेल पण
ए म्हातारे, हा कोण आला?
आमचा काय दोष नाही त्याच्यात, तू त्यालाच बोल.
त्याला बघ काय काय प्रेमा काय तो जमेल पण म्हणतो.
अरे बा तुम्ही हात तरी कोण, आम्हाला जाऊ दे की बाजाराला.
आम्ही कृष्ण देवाचे समोर
मला विचार, हा जाणताय आमच्या तर.
ए मावशी, हे कृष्ण देवसाकडे अशी कशी ग हाडाची काडी आणि हाड खाली तू.
अगं त्याला बघ काठी.
जत्रा आला काय you tube करायला?
अगं ए चंद्रा, ह्याला ओळखतोस का?
त्याला सगळे ओळखतात, कोण नाही ओळखत?
एकदम दंदन असं
वाला.
आला मी ओ मावशी बाय पेंद्या एकच केसा.
काय काय?
इकडे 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 जरा असा हो, तुझ्या केसावर एक फुगा काय दहा फुगा येतील?
हा तुझं पुढे वाला तुला ना मग तेवढंच येणार. विचार हातभर लांब आहे.
तूच म्हणा आता एक
माझं देऊ का माझं
पण तुझं आता म्हणणं तरी काय आहे?
काय म्हणणं म्हणजे काय आहे, म्हणजे तुला माहिती नाही, मथुरीच्या बाजारी जायचं नाही.
आम्ही दुसऱ्या मार्गाने जाऊ.
हॅलो मंगेश जोशी यांच्याकडून एकशे एक रुपये आले. त्यांचं असं म्हणणं आहे की मावशीने नाव घ्यायचं आहे मंगेश जोशी.
हो, परत हा ते मंगेश घे नाव.
श्रीकृष्णाच्या मस्तकी मोराचा पीस,
असत मला नाही माहिती
वा वा.
श्रीकृष्णाच्या मस्तकी मोराचा पीस आणि मंगेशरावांनी दिला मला प्रेमाने किस.
हे मगाशी कुठं होतं की मगाशी मी रेडर
याला काहीतरी भारी असतो बोलली होती मी. अगं हे रेडको रेडको रेडकू
अगं विचार खूप उशीर होतो ना बाजारात जायला.
सांगितलं तरी काय ऐकलंच नाही परत. बरं सांगू, मथुरीच्या बाजारी जायचं नाही आहे.
बोललो तुम्ही हे बोलले पण तुम्ही बसून घ्या, जाऊन जाऊन बसा.
कशा पण बसा बसा, नाही बसलो हलटून काढी.
पण
काय काय
माझ्याकडे आहे
काय
हॅलो तसेच अरविंद जोशी, अरविंद जोशी यांच्याकडून एकशे एक रुपये आले, तरी नाव घ्यायचं आहे स्वप्नील यांचं, स्वप्नील स्वप्नील वडे यांचं नाव घ्यायचं आहे.
पाहिजे मग
ऐका,
हा इकडे इकडे चालू आहे.
म्हातारीला पुढे पुढे करायची लई सवय आहे.
तर दाखवायला पाहिजे ना, वाट ही चिकली बिकली दिसते.
नाव काय घ्यायचंय?
स्वप्नी स्वप्नी हा स्वप्नी
हांड्यावर हांडे ठेवले सा, त्याच्यावरती मोठी परात.
ताट नाही थांब
मोठी पारा
तुला काय करायचंय? आमच्या घरात परात आहे.
जेवायचं आहे
हांड्यावर हांडे ठेवले सा, त्याच्यावरती मोठी परात. आणि स्वप्नीलराव आले दारात आणि दार उघडतात, दारूचा वास सगळा घरात.
ऐकला दारूचा वास.
असो तीनशे साठ बोलले होते, इथं ने- नेमक्यात दिसत आहे, नेमक्यात.
हा मग
तिकडं ऐक माझं
सांगतोय ना, सांग मग.
काय बघ जा.
इकडं ऐक इकडं ऐक.
मी काय म्हणते, तुमच्या म्हणण्यापर्यंत पोरी बसल्यात तिकडे, जावा की आता.
बसलेत ना दावा घेऊ, तू पण बस.
कोण मी?
तू इकडे
काय राहिलं तुझं?
जवळ नाही बसल्या पण कोणतं बसत का नाव
मग तर विचारतोय तिला ना, तर विचारतोय मी पण.
तुझं विचार आधी नंतर जाऊन काय ते
अगं तुम्ही बोलू घ्या तेव्हा ना मी बोलणार.
तुझं बोल मिळाला तुझं तोंड काय शिवलंय
अरे मी बोलायला होतो पण मागं उठतोस.
जा आणि मार पण खा.
जाऊ ना.
अटक मटक चांगली चटक
झाडावर
आणि
त्याकडे काय बघतोय रे?
मार खायला बघतोय ना.
खूप काय आसपास
हा?
खूप म्हणजे
काय झालंय तुझा बघायला?
मला सांग, अरे तुझ्या पोरी बसल्या, तू का नाही बसलीस?
मी होय, माझी कमर दुखते.
मग कंबर दुखते, हा, बांबू लावू लावू. कंबर दुखते ना, त्या बांबूवर बसली बसतीस.
तर चावणट दिसतोय हा.
चामट जायचा
मग
चामट नाही, चावणट म्हटलं मी.
चामट म्हणजे काय
अरे ती काय बोलली ऐकलंच नाही? आवड बोलली ती. हा, सांग सांग.
तसं आम्ही म्हणू ना.
मी काय म्हणते, तुझं प्रेमाने नाव घेतलं,
हा बोल ना. हा बंद झालं इथे इथे. हा हा मग
तुझं प्रेमाने नाव घेतलं तर मग जाऊ देशील बाजाराला?
मग गेला ना, मग येऊन जाऊ.
खरं खरं
मग खरं ते काय बोल.
पेंदे आणि मी गेले होते देवदर्शनाला.
साईबाबा मग
पेंदे आणि मी गेले होते देवदर्शनाला.
हा वा वा.
तिकडे पाहिले साधू संतांचे मठ, तिकडे पाहिले साधू संतांचे मठ. आणि पेंद्या, तुझी आणि माझी जोडी म्हणजे जणू एका पिंजऱ्यातले.
हम्म
तसेच संग्राम जोशी तसेच संग्राम जोशी यांच्याकडून एकशे आमच्या या गवळणींसाठी एकशे एक रुपयाचं पारितोषिक आलंय.
हाय अजून बरंच आहे.
नमन मंडळ आभारी आहोत. धन्यवाद धन्यवाद धन्यवाद.
तुला बसवणार मग जाणार मी.
बघूया बस.
सगळ्या गवळणी बसलेले आहे.
जमला असेल.
जमलंय भरपूर.
काठी घ्यायची काठी.
चल आपण कृष्ण देवाला पाठवूया. चल लवकर.
राधे, आता हे कोण आहेत ग?
आपल्याला म्हणतात तरी कोण?
श्रीकृष्ण भगवान.
पण श्रीकृष्ण भगवान तर असे नसतात.
मग कसे आहेत राधे?
पायी पद्मा, बेंबी हिरा, मस्तकी तुरा आणि सोन्याच्या विठ्ठलावर विठ्ठल विठ्ठल करत असतात.
अगं राधे, देवकी माझी माता, वसुदेव माझे पिता, जन्म झाला माझ्या बंदी शाळेला.
अगं राधे, हे खरंच श्रीकृष्ण भगवान आहेत का?
हो.
आपण त्यांच्यासोबत रासलीला खेळूया का ग?
हो, चालेल.